जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय आनंदाची बातमी. दोन राष्ट्रीय लेवलच्या मोठ्या संघटना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये विलीन. तब्बल 5000 पदाधिकारी तसेच दुसऱ्या संघटनेचे 7000 पदाधिकारी, जवळजवळ 12,000 पदाधिकारी असलेली सगळ्यात मोठी संघटना मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या हिमतीला मुंबईत ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा सुसाट. मित्रांनो, जाणून घेऊया महत्वाची बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा पुन्हा एकदा नवीन वर्चस्व झालाय सुरू. मुंबईचं राजकारण ठाकरेंच्या भोवती अखेर लागलं खेळू. सविस्तर बातमी बघूया आजची महत्वाची अपडेट. मित्रांनो, मुंबईमध्ये भाजपा सत्ता स्थापन करणार, मुंबई आमचीच आहे अशी भाजपा गेल्या 3 वर्षांपासून म्हणते आहे. शिंदे सेनेला घेऊन मुंबईवरती भाजपचा भगवा झेंडा फडकवायचा आहे, अशा भाजपच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वलया आपण पाहत आहोत. याला भारतीय जनता पार्टीला उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी या प्रकारच्या नेत्यांना मुंबईत नगरसेवक करून त्यांना मुंबईचं महापौर बनवायचं आहे, तर ठाकरे बंधूंना मुंबईत मराठी माणूस महापौर बनवायचा आहे. यामध्ये एवढंच आहे की मुंबई ही महाराष्ट्रात ठेवायची आहे, तर भारतीय जनता पार्टीचं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करायची, अशा प्रकारचे डाव आखले जात असतानाच आता मुंबईतला मराठी माणूस एकवटला असून साऊथ दक्षिण भारतातील आणि काही उत्तर भारतातील संघटना देखील उद्धव ठाकरे यांची शिवसेना जवळ करण्याचा प्रयत्न केला आहे. तसाच एक प्रयत्न आज मुंबईमध्ये झाला आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे हवे आहेत, ठाकरेंशिवाय मुंबई काहीच नाही असं म्हणणाऱ्या बहुतांश नेत्यांना देखील आता मोठा दिलासा मिळाला आहे. नेमका प्रवेश कोणता आहे ते देखील आपण जाणून घेणारच आहोत. परंतु उद्धव ठाकरे यांनी अतिशय शांत संयमी राहून मुंबईत शिंदे गटाचा भारतीय जनता पार्टीचा करेक्ट कार्यक्रम करण्यास आता अगदी सुरुवात केल्याचं जाणवतंय. मुंबईमधून जोगेश्वरी या भागातील रिपाई आठवले गटाचे मुंबई जिल्हाध्यक्ष असणारे आशुतोष निकाळजे यांनी त्यांच्या आपल्या जिल्ह्यातील सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. रिपाई आठवले गटाचे हे मुंबईतील जोगेश्वरी विभागातील सगळ्यात तरुण आणि आपल्या पाठीमागे असलेला तरुणांचा फौजफाटा घेऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती आपला विश्वास दाखवला आहे आणि मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आपण इथून पुढे महानगरपालिका, राज्य पातळी निवडणुका सगळीकडेच काम करणार असल्याचं निकाळजे यांनी स्पष्ट केलंय. त्यानंतर दुसरी आणि महत्वाची संघटना मुंबईमधूनच उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभी राहिली आहे. म्हणजे मुंबई ही ठाकरेंची राहणार हे आता निश्चित होत आहे. एल्गार कामगार संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे, मुंबईतील बडप्रस्थ, यांनी आपल्या जवळजवळ 7000 पदाधिकाऱ्यांना घेऊन मुंबई महापालिकेच्या अगोदरच ठाकरेंशी आपले सगळेच पदाधिकारी घेऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन मुंबईत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. या दोन नेत्यांनी आशुतोष निकाळजे आणि सर्जेराव कांबळे यांनी मुंबईच्या दक्षिण मुंबई आणि उत्तर मुंबई या दोन्ही भागातलं सगळंच चित्र बदलून भाजपला, शिंदे सेनेला जबरदस्त झटका या भागात दिलाय आणि इथे ठाकरेंचा भगवा सगळीकडेच फडकवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात मानत नाहीत, धर्म मानत नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं अखंड मराठी माणसांनी उभं राहावं अशी त्यांनी गर्जना केली. मित्रांनो, हे दोन प्रवेश मुंबईतून उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्वाचे आहेत. नक्कीच हा शिवसेनेसाठी आता आरंभोत्सव सूर्योदय झालाय. आगामी काळात भाजपला, शिंदेना जड जाणार. प्रतिक्रिया द्या.